ठाकरेंच्या शिवसेनेची आज नाशिकमध्ये महत्त्वाची बैठक होते. बैठकीला sanjay raut यांची प्रमुख उपस्थिती सुद्धा असणार आहे. तर उत्तर महाराष्ट्राचा संजय राऊतांकडून आढावा सुद्धा घेतला गेलाय आणि जळगावची जागा आपल्याकडे घेण्याची पदाधिकाऱ्यांनी मागणी सुद्धा केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने, सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, सध्या आपण पाहतोय ठाकरेंच्या शिवसेनेची ही महत्त्वाची बैठक होते. खरं तर कोणकोणते नेते या बैठकीला उपस्थित असतील आणि कोणत्या मुद्द्यांवर नेमकी चर्चा केली जाईल?
गौरी, खरं म्हणजे काही वेळापूर्वीच या बैठकीला सुरुवात झालेली आहे. जळगावची जी बैठक होती ती पार पडलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडीमध्ये गेल्या काही दिवसांपासून बैठकीचं सत्र सुरू आहे. त्यामध्ये विविध जागांवरनं तिढा देखील आहे आणि अशी सगळी परिस्थिती असताना 15 जागेंचा तिढा असल्याचं बोललं जात आहे. अशातच आता एका नव्या जागेची भर पडण्याची शक्यता आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे जळगावची जी जागा आहे ती महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांची जी राष्ट्रवादी आहे तिला सोडण्याच्या बाबतची चर्चा होती आणि अशातच आजच्या दिवशी उत्तर महाराष्ट्राचा आढावा घेत असताना sanjay raut यांच्याकडे जळगावच्या काही पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी ही जागा आपल्याकडे घ्यावं अशा पद्धतीची मागणी केलेली आहे आणि यामध्ये तन मन धनाने ही सगळी जागा शिवसैनिक निवडून आणेल अशा पद्धतीचं यावेळेला मागणी करण्यात आली आणि sanjay raut यांनी देखील त्या मागणीला आपण ही जागा मागवू अशा पद्धतीचं आश्वासन दिलं. एकूणच ही सगळं बघत असताना बैठकीमध्ये जळगावची जागा पदाधिकाऱ्यांनी मागणं, संजय राऊतांनी त्याला होकार देणं, या सगळ्या पार्श्वभूमीवर आणखी एका जागेच्या वादाचा जो तिढा आहे तो भविष्य काळामध्ये बघायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्राचा आढावा स्वतः sanjay raut घेत आहे. एक एक लोकसभा मतदारसंघाचा एकूण आढावा घेत असताना आता जळगावचा पार पडलेला आहे. थोड्या वेळामध्ये पुढील मतदारसंघाचा देखील आढावा घेतला जाणार आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाचा जो मुद्दा आहे तो अधिक या निमित्तानं चर्चेला जाण्याची शक्यता आहे.
नक्कीच. तर संजय राऊतांच्या उपस्थितीत आता ही बैठक संपन्न झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.